नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी अ, महाल परिसरामध्ये आहे आणि घाटे जे अ, एक प्रसिद्ध असं अ, रेस्टॉरंट आहे, अ, त्याचे मालक ओनर ते माझ्यासोबत आहे. हर्षल घाटेजी माझ्यासोबत आहेत. त्यांनी हा अ, काल जी म्हणजे सोमवारी जी घटना घडली त्यांनी आपल्या डोळ्याने बघितलेली आहे. अ, काय सांगाल, सोमवारी जी घटना घडली, दोन समुदायांमध्ये दगडफेक झाली, काय सांगाल?
मी काल इकडे माझ्या रेस्टॉरंटला एक साडेपाच वाजतापासून इकडे होतो. पहिले इकडे जे झडप झाली साडेपाच वाजता, नेमकं शिवाजी पुतळ्याकडे जाण्याच्या मागसाठी दीड दोनशे युवक होते त्या समुदायाचे आणि त्यांनी तिकडे पी I Chandewar Lakadganj Thana त्यांच्याशी त्यांच्या ताफ्याशी त्यांनी इकडे पहिले बाचाबाची केली की बा आम्हाला तिकडे शिवाजी पुतळ्याकडे जायचं, माझ्या इकडे जायचं. ते होताना ते झडप होताना ते चिटणीस पार्क चौकाकडून इकडे माझ्या रेस्टॉरंटकडे आले. ते तिकडे हटवताना तर ते तिकडे नेमकं झालं हे की म्हणजे तुमच्याकडे वेळ असेल तर मी तुम्हाला थोडं स्पष्ट याने सांगतो.
हो हो, वेळ आहे, वेळ आहे.
तर काय झालं की तिकडून ते तिकडे ते जथ्था ते त्यांनी इकडे ढकललं पी I चांदेवारनी. ते तिकडे तेव्हा चांदेवार साहेबांसोबत त्यांनी धक्काबुक्की पण झाली. आता ते होतेच, एक गुट राहिला काय ते तिकडे क साधारणतः एक शंभर दीडशे लोक किंवा त्याच्याही वरती असेल असा माझा अनुमान आहे.
साधारण किती जमावामध्ये किती असतील? बर,
तर ते सगळं होताना काय झालं की त्यांचे ग्रुपचे लोक काहीतरी लोक व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होते. आता झालं काय, एक नेमकं सतरा अठरा वर्षाचा मुलगा, तो हाफ चड्डीवरतं, हाफ पॅन्टवरतं, टी शर्ट घालून तो कुठून तरी आला आणि तो चंदन लावून, फक्त त्रास हा झाला की तो चंदन लावून होता. चंदन लावून असल्यामुळे हे तो व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होता. अचानक आला, व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होता आणि हे होताना काय झालं, त्यांनी ते पाहिलं आणि ते अचानक की बा तू व्हिडिओ रेकॉर्डिंग क्यू करा, तू व्हिडिओ रेकॉर्डिंग कसं करताय, ते ते लोक त्याच्यावरती चढले. पोलीसवाल्यांनी
त्याला वाचविण्याचा प्रयत्न.
त्याला वाचवण्याचा प्रयत्न केलं, त्याला घेतलं आणि त्याला डग्ग्यामध्ये टाकलं वगैरे सगळं केलं.
जर पोलीस नसते तर काय घडलं?
त्याच्यासोबत काहीही घडू शकत नाही, कारण की ते जे रोष होतं आणि त्या रोष काढण्याची जी पद्धत होती ती खूप वेगळी होती. त्यानंतर साडेपाच नंतर ते सगळं झालं, ते जथ्था इकडे तिकडे झालं, साधारणतः पावणे सहा वाजले असते, पंधरा वीस मिनटं हे चाललं. त्यानंतर एक साडेसहा वाजताच्या नंतर, साडेसहा नंतर मला वाटते, मला माझा अनुमान जर बरोबर असेल तर नमाज नंतर, नमाज नंतर काय झालं, जथ्थेचे जथ्थे येऊ लागले, शंभर दोनशे तीनशे.
बर, म्हणजे या चिटणीस पार्क चौकातच आले का सगळे?
चिटणीस पार्क चौकातही आले, इथून गांधी चौकलाही आले, पूर्ण जत्थे झालं हे. त्यानंतर काय झालं की तिकडे पहिले आता हे एवढे जथ्थे पाहून आपल्याला लक्षात आलं की काहीतरी नेमकं काहीतरी घडू शकते.
बरं.
तर आम्ही आपले शटर डाऊन केले, आम्ही शिवाजी पुतळ्याकडे चाललो गेलो. कारण की होत असं होतं की इकडे प्रतिष्ठान आहे बा, इकडे उभाही रा- राहतं नव्हतं येत, कारण की आम्ही चार पाच लोक होतो आणि हे हजारोच्या संख्येने, तर इथून इथेही थांबू शकत नव्हतो आणि घरी जाऊ शकत नव्हतो. आम्ही शिवाजी पुतळ्यावरती चाललो गेलो, बघा आपले लोक असतील आपण उभे राहतो. आता तिकडे गेल्यावर तर काय झालं, तिकडे नारेबाजी वगैरे सुरू होती. मग ते त्यांना मग परत पाठवण्यात आलं. मग परत पाठवत्या म्हणजे जेव्हा ते निघाले परत, तर काय झालं की तिकडे एक अत्तरगोळी नावाचा एक एरिया आहे, तो साधारणतः दहा वीस व्यापारी असतील, तर त्या समुदायाचे ते व्यापारी होते म्हणून त्यांच्या दुकानावरती काही नाही झालं.
बरं.
त्यानंतर मग जयेश किराणा भंडार आणि मग बाकी जयस्वाल लोकांचे जे हिंदू लोकांचे घर होते त्यांना भडाभड फोडणं सुरू केलं. तिथून असं इथपर्यंत ते आले आणि अचानक इथून गंजीपेठपासून एक साधारणतः एक दोन तीनशे लोक गंजीपेठमधनं इकडे आले आणि ते घुसले रम रामगल्लीला.
हेलो. हाँ, बोलिए. मैं महल में हूँ अभी.
रामगल्लीला घुसल्यानंतर त्यांनी काय केलं, गाडीला फोडणं, दुचाकी फोडणं, मग घराच्या गेटला लात मारणं, मंदिराला लात मारणं, हे सगळं फुटेज सकट.
महल में है, चिटनीस पार्क के तरफ में. तो आप कहाँ पर हो?
मग त्यानंतर एका गाडीला आगही लागून लावून टाकली, पूर्ण जाळून टाकलं त्या पूर्ण गाडीला.
हाँ, क्या है, लोनार जी है साथ में.
त्यानंतर काय झालं की मग तिथून हा जो जथ्था आहे रामगल्लीला जो घुसला होता गंजीपेठला, तो जथ्था इकडे येऊन आला आणि मग इकडे आमच्या व्यवसायाला आणि बाकीच्या ह्या लोकांकडे जे गाड्या आहेत त्यांनी फोडणं, माझ्याकडचे काचं फोडणं वगैरे सगळं ते प्रकरण झालं.
हाँ, क्या? हाँ, तो उधर कितने देर रुके- रुकेंगे? हम्म.
आता यानंतर पोलिसवाल्यांनी ते ताफा हातात घेतलं आणि कसं तरी ते सगळं मॅनेज केलं.
हम्म. हम्म.
हे सगळं करताना त्यांना तिथे साधारणतः एक एक दीड एक तास लागलं आणि ते सगळं कंट्रोल झालं.
हाँ, मेरे साथ में है. मैं उनको उनको अम, उधर में पहुंचा देने के बाद मैं आपको कॉल करता हूँ और आ जाऊँगा.
काय वाट वाटते या दोन गटांमध्ये जो वाद झाला याला जबाबदार कोण?
हम्म. नहीं, माहौल शांत है.
मी आता पस्तीस वर्षाचा एक युवा व्यापारी, मला जेवढे अनुभव आहे, जेवढं समजते, मी तेवढंच बोलतो.
हम्म. उनको उनको पहुंचने के बाद में फिर मैं कॉल करूँगा.
माझं म्हणणं एक आहे की बा एखादी काही चुकीचं बजरंग दलने काही एखादी काही केलं असेल, माझं म्हणणं फक्त एवढं आहे की बा आता एक विरोध दर्श दर्ज करण्याची एक तरीका असतो.
ठीक है, मि, मिलेंगे फिर. ठीक ठीक.
आता तुम्ही बघा, शिवाजी पुतळ्याला तलवार बेंड केली होती, आठ दहा वर्ष झाली. तर काय केलं हिंदूंनी, हिंदू गेले पाच हजार पाच चार पाच हजार लोक गेले. तिकडे गेल्यावरती त्यांनी तिकडे नारेबाजी केली, आपला राग व्यक्त केलं. मग तिथून कुठे गेले, ते गेले पी आय. वरिष्ठ मंडळ कुठे गेलं, सी पी. ते कोणाच्या घरावर तर थोडी गेले, ते कोणाच्या कोणाच्या गाड्या, कोणाचं घर, कोणा कोणा दुसऱ्या समुदायाचा माणूस, त्याने हानमारी थोडी केली. ते माझं म्हणणं फक्त हेच आहे,
नाही, पण तसं नाही ना, आंदोलन करायला हवं. बजरंग दल किंवा विश्व हिंदू परिषद ज्यांनी आंदोलन केलं असेल, ज्याही संघटनांनी आंदोलन करा केलं असेल त्यांनी आंदोलन करायला हवं. परंतु ज्याप्रमाणे त्यांनी ती म्हणजे प्रतिकात्मक जाळलं, त्यांच्या भावना दुखावल्या ना.
तुमचं अगदी बरोबर. माझं म्हणणं काय आहे, आता एक लक्षात घ्या, मी त्या संस्थेत नाही, आम्ही काही केलं नाही. आता एखादी संस्थेने जर केलं आहे त्याचा विरोध, आज मुस्लिम समाजमध्ये एवढी क्षमता आहे की ते पूर्ण नागपूर बंद करू शकतो.
बरोबर,
त्यांनी ते नागपूर बंद केलं पाहिजे नव्हतं, मोठ्या संख्येने रस्त्यावरती उतरले पाहिजे नव्हते, आपला विरोध ताकदीनं दर्ज केलं पाहिजे नव्हतं.
पण असं जाडफोड करायला नको पाहिजे.
आता माझं एक म्हणणं आहे की तुम्ही प्रशासनाला तुम्ही आपली ताकद दाखवा ना, तुमचा विरोध दाखवा, तुमचा राग दाखवा, पण एक पर्सनल माणसाला ज्याचं काही घेणं देणंच नाही, त्याच्या घराला आग लावून, त्याच्या गाड्याला आग लावून, आता मला सांगा, हे तुम्ही बघा समोर कमीत कमी वीस गाड्या आहे, ते पूर्ण पेटून टाकली आहे, फोडून टाकली आहे. माझा दोन लाखाचा नुकसान झालेला आहे. आमची चूक काय? आम्ही काहीच नाही केलं. आणि आजही तुम्ही बघा, एक आज गवलीपुऱ्यात शंभर घरं असतील हिंदूंचे, चार लोक, चार घरं असतील दुसऱ्याच्या समुदायाचे, पण काही तिकडे एवढासाही स्क्रॅच कोणाला केलेला नाही.
नाही, मला एक समजते, कुठलाही म्हणजे आता बघा, कुठल्याही समाजाचा असो, शेवटी तो मानव आहे. स्त्री आणि पुरुष हे दोनच जाती आहे, बरोबर आहे की नाही?
बरोबर
कारण सर्वांचा खून लालच आहे ना.
बरोबर
जातीपातीमध्ये कोणा हे जातपात कोणी तयार केली? हे मानवाने तयार केली, पण खून तर लाल आहे ना.
बरोबर बरोबर.
मग हे वाद कशाला?
बिलकुल माझं म्हणणं एकच आहे की लक्षात घ्या की
जातीपातीचं राजकारण कोण करतंय?
नाही, माझं म्हणणं हे एक आहे की कोणी जर जातीपातीचं राजकारण करत चला, तो दुसरी संस्था जर करतही असते तर त्याचा विरोध जर करायची प्रथा आहे. आता मराठा मूक मोर्चा लाखोच्या संख्येने निघाला ना जी, पण त्यांनी एक खरोच तरी एखाद्या गाड्याला, एखाद्या घराला, एखाद्या माणसाला ते लावली का, हे तर लक्षात घ्या.
नाही, बरोबर आहे तुमची
विरोध दर्ज करायची एक पद्धत असते.
पद्धत असते.
आता मराठा मूक मोर्चा लाखोंच्या संख्येने निघाला पण काहीच नाही केलं, म्हणजे त्यांनी आपलं द विरोधी दर्ज केलं आणि तरीक्यानं केलं. फक्त म्हणणं एवढं की एक पद्धत असते. आता आम्ही आम्ही त्या संस्थेत नाही.
शांतिप्रिय पद्धतीने त्यांनी आपला रोष व्यक्त करायला हवा होता.
हा, आज त्या समाजाची त्या समाजाची ताकद आहे ना जी नागपूर बंद करायची, त्यांनी बंद करून आपली ताकद दाखवायला पाहिजे नव्हती ना.
बरोबर.
आमचे हे फोडून, मी तर हे म्हणतो त्या समुदायाचा त्यांनी प्रतिष्ठा जी आहे ते कमी केली. मग मी तर हे म्हणतो त्या जे ज्या गुटानं जे केलं असेल त्यांनी.
म्हणजे त्यांनी जरी त्यांनी जो विरोध केला, जो एक गट आहे दुसरा गट, त्यांनी जो विरोध केला तो विरोध करायला नको पाहिजे होता. शांतिप्रिय पद्धतीने त्यांनी आपला विरोध करायला हवा होता, तर असं वातावरण निर्माण झालं नसतं. कुणाचं नुकसान करायला नको, कोणीही असो. दोन्ही गटांतर्फे दगडफेक झाली, बरोबर आहे की नाही? त्याही गटातर्फे दगडफेक झाली आणि याही गटातर्फे दगडफेक झाली. त्यामध्ये पोलीस जे आपले बांधव आहेत त्यांचं त्यां तेही म्हणजे त्यांनाही दगड लागला आणि ते तुम्हालाही माहीत आहे काय स्थिती निर्माण झाली.
आज एक लक्षात घ्या की कित्येक तरी पोलीसवाले जखमी झाले, कित्येक D C P level D C P माणूस सारखा लेवलचा माणूसचा हात तुटला, असं समजा तीन तीन डी सी पी हे झालेलं आहे.
तीन डी सी पी, एक असिस्टंट कमिशनर.
याने काय यानं यानं काय होत आहे लक्षात, त्या समुदायाला.
मग हे काही जे गुट आहेत जे करत आहेत,
नाही, दोन्ही दोन्ही समुदायाकडनं दगडफेक झाली असं प्रत्यक्षदर्शी सांगतात.
नाही दगडफेक झाली पण ब बिलकुल अगदी बरोबर. तुम्ही एक फुटेज सांगा, एक मी का म्हणतो एक, मी अर्धी मुष्ठ येईल, एक फुटेज सांगा जिथे हिंदू समाजाने पोलीसवरती दगडफेक केली आहे या प्रकरणात.
नाही नाही, मी पोलिसांवरती दगडफेक केली हे नाही म्हणत, पण दगडफेक दोन्ही गटांतर्फे झाली की नाही?
सर आता मला गोष्टी सांगा, माझ्या घरावर आज आम्ही तिकडे चारच लोक होतो. आता एखाद्या कोणाच्या घरी जर शंभर दोनशेचा लाट जर येईन आणि तो त्याची दहा लाखाची वीस लाखाची जर गाडी जाळून आणतो, तो का करण, तो आपल्या वाचवण्यासाठी काही तर करण. आता तुम्ही सांगा, तो काही ना काही.
नाही, बरोबर आहे घाटेजी, घाटेजी बरोबर आहे. कारण कसं आहे, हे हिंसाचार नकोच.
बरोबर
आपलं नागपूर शहर हे शांतिप्रिय शहर आहे आणि या शांतिप्रिय शहरामध्ये असे हिंसाचार नकोच. हे म्हणजे दोन्ही गटांनी एकत्र बसून हा वाद मिटवायला हवा होता, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
परंतु तो वाद मिटला नाही आणि आजही आपण बघत आहात कशा प्रकारे इथे तणावपूर्ण शांतता,
माझं एकच म्हणणं आहे की हे जर तोडफोड केली नसती, हे इतकं सगळं झालंच नसतं. त्यांनी ताकदीने जर विरोध प्रदर्शन केलं असतं, शांततेय तरीक्याने केलं असतं, हे सगळं झालं नसतं. आणि माझं ते एकच मत आहे की हिरवा व्यापारीच्या मताने नाही, माझं म्हणणं एकच आहे. आता आमची तर सरकारला विनंती आहे की आज आमचं दीड दोन लाखाचं नुकसान झालं, आपल्या बाकीच्या लोकांची दहा दहा लाखाच्या गाड्या जाळल्या आहे. माझं म्हणणं फक्त एकच आहे की आता हे जे हिंदू मुस्लिम म्हणून नाही, पण हे उपद्रवी जे लोक आहेत त्यांच्यावरती त्यांच्यावरती फास्ट आणि कडकपेक्षा कडक आता कारवाई झाली पाहिजे.
त्यांच्यावरती कारवाई व्हायला कारवाई व्हायला
आता माझे घरचे काचं फुटले तर मी तर म्हणतो बा बुलडोजर पॅटर्न करायला पाहिजे. पण आता जे आपले वरिष्ठ सांगतात की बा ठीक आहे, एखादी ठिकाणी बा एखादी मान एखादी मा चुकीचा माणूस असेल एखादी परिवारात, पण त्याच्यासाठी पूर्ण परिवाराला भोगायला भोगायला नाही पाहिजे. बोलणं अगदी बरोबर, पण कसं आहे त्या माणसाला धडा शिकवला पाहिजे कठोरच्या कठोर आणि लवकरात लवकर. हे आमची रिक्वेस्ट आहे या सरकारला. कारण की एक लक्षात घ्या,
आता एक सरकारने किंवा पोलीस प्रशासनाने शोध घ्यायला हवा, हा दंगल कोणी घडवून आणली याचा शोध घ्यायला हवा. तुमच्या मते ही दंगल कोणी घडवून आणली?
लक्षात घ्या, मी आता मला जेवढं माहीत आहे, जेवढं समजतं माणसाला तेवढंच बोलायला पाहिजे असं मला वाटतं. आता मला एवढं समजत नाही त्या धर्माविषयी की बा ती चादर कशाची होती, कशाची काय होती.
क्या म्हणतो ना?
पण माझं म्हणणं आहे की जर बा एखाद्या ठिकाणी एखाद्या चुकीचं काही मोठं काही केलं आहे एखाद्या संस्थेने किंवा कुणी, आता यांनी जे दगडफेक केली ते चुकीचीच आहे आणि त्या ज्या आंदोलनामुळे झाली, जर ते होत असेल म्हणजे त्यांनी काही चुकीचं केलं त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे, तो काही विषय नाही. औरंगजेबची कबर काढायला हे पाहिजे नाही पाहिजे तो विषय वेगळा, पण त्याचाही त्यांनी जर विरोध करताना जर एक काय म्हणते त्याला लक्ष्मण रेखा जर पार केली असेल त्याचेही दंडू पडले पाहिजे. अगदी बरोबर गोष्ट आहे.
आता म्हणजे हिंदू सर्वात जास्त शांत माणूस आहे, सगळ्याच म्हणलं माहीत आहे. आताही तुम्ही लक्षात घ्या, गवलीपुरात शंभर घरं आहेत, चार लोक, चार घर दुसऱ्या समुदायाचे आहे. एवढं सगळं घडलं. ज्यांनी पत्थर फाटून तुमचा प्रश्न होतं की पत्थर तर दोघंही ठिकाणी पडले. एक लक्षात घ्या, फरक काय आहे. इथून पत्थर आले तर तिकडे पत्थर पडले, पण त्या वस्तीतल्या लोकांच्या घरी काही नाही झाला. आमच्या घरावरती पत्थर आले साहेब, पण आम्ही त्या आमच्या घरावरती पत्थर आले म्हणून दुसऱ्याच्या घरावरती पत्थर मारणं हे नाही केलं आम्ही.
बिल्कुल बढ़िया.
हे फरक आहे, हे फरक आहे. आमचं म्हणणं एकच आहे, आम्ही शांतिप्रिय लोक आहोत. माझं म्हणणं एकच आहे की बा आम्ही आज शांत आहोत, उद्याही शांत राहण्याचा प्रयत्न करू, पण जर आता लाखोंनी जर नुकसान होईल तर इथून ॲक्शनची रिॲक्शन येईल, इथून रिॲक्शन आली तर साहजिक आहे तिथूनही रिॲक्शन येईल.
सरकारला काय मागणी आहे तुमची आता?
का मी तर माझ्या माझ्या तर डोकं फिरलं आहे, मी चुकीचं बोलत असेल, कठोरच्या कठोर कारवाई केली पाहिजे. युपी पॅटर्नसारखं बुलडोजर हिंदू मुस्लिम म्हणून नाही, पण उपद्रवींना धडा शिकवला पाहिजे, त्यांच्यामध्ये धास्ती निर्माण झाली पाहिजे. याकरिता जे जे होऊ शकत असेल ते केलं पाहिजे आणि त्या सरकारमध्ये क्षमता आहे म्हणून आम्ही त्या सरकारला विनंती करतो. आणि अजून हे झालं नाही पाहिजे, अजून माहोल खराब नाही झाला पाहिजे, यासाठी सरकारने कडकपेक्षा कडक कारवाई केली पाहिजे, या अशी आमची विनंती.
अ, निश्चितच अ, हर्षल घाटे अ, सर आहेत ते जे घाटे अ, रेस्टॉरंट आहे त्याचे ते ओनर आहेत, त्यांच्याही दुकानाचं अ, नुकसान झालेलं आहे. जे सोमवारी जी घटना घडली, दोन गटांमध्ये जे दगडफेक झाले त्यामध्ये त्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. जेही उपद्रवी असतील, दोन्ही गटातर्फे दगडफेक झाली, जेही उपद्रवी असतील दगडफेक करणारे त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी सरकारकडे केलेली आहे. आपण बघत राहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.
नाही, कालच झालं.